श्री स्वामी समर्थ माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज आहे अनंत चतुर्दशी. गणपतीचं विसर्जन कसं करावं, ज्याप्रमाणे 1.5 दिवसाचा गणपती बसवला जातो, 5 दिवसाचा, 7 दिवसाचा, कोणी कोणी अनंत चतुर्दशीपर्यंत देखील गणपतीची स्थापना केलेली असते. तर अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला गणपतीचं विसर्जन कसं करायचं, पूजा व विधी कसा करायचा, मूर्ती विसर्जनाचा देखील मंत्र असतो. मूर्तीमध्ये प्राण आणल्याशिवाय मूर्तीला देवत्व मिळत नाही. त्याप्रमाणे विसर्जनाचा मंत्र कुठला आहे व पूजेच्या साहित्याचं काय करायचं ते या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. ज्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं आहे तेव्हा बाप्पाला निरोप देताना सर्व कुटुंबातील सदस्य घरात असावेत. नसतील काही अडचणीमुळे तर ते त्या वेळेवर त्या परिस्थितीवर तुम्ही सोडून द्यायचं आहे. जर घरी जे कोणी असतील, पुरुष असेल, महिला असेल तर कोणीही विसर्जन करू शकतं, काहीच हरकत नाही. ज्याप्रमाणे गणपती बाप्पाच्या आगमनाने घरात उत्साह संचारतो, त्याचप्रमाणे गणपतीचे जे दिवस आहेत, 1.5 दिवस, 5 दिवस, 7 दिवस, त्या दिवसामध्ये जो सेवा करायची असते ती सेवा आपण बघितलेली आहे. तर नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. गणपतीला नवीन वस्त्र आपल्याला अर्पण करायचं आहे. एका कापडामध्ये सुपारी, दुर्वा, मिठाई, पैसे या वस्तू त्या कापडात गुंडाळून गणपतीच्या मूर्तीजवळ ठेवायच्या आहेत. विसर्जनापूर्वी गणपतीची आरती आपल्याला नक्की करायची आहे आणि जय जयकार करायचा आहे. आपल्याकडून काहीतरी नकळत चुका झालेल्या असतात, त्या चुकांबद्दल गणपतीकडे क्षमा याचना देखील आपल्याला करायची आहे. गणपतीच्या मूर्तीसह हवन साहित्य, अन्य वस्तूसुद्धा विसर्जित करायच्या आहेत. पूजा पूर्ण झाल्यावर विसर्जनासाठी आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे, तो कुठला ते मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सर्वप्रथम एक दिवा लावून घ्यायचा, नैवेद्य मोदकांचा दाखवायचा आहे. वरण, भात, भाजी, पोळीचा देखील नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. सर्वात अगोदर प्राणप्रतिष्ठा आपण केली होती, तर आपल्याला त्यावेळेला ज्या वस्तू लागल्या होत्या त्याच वस्तू आपल्याला विसर्जनासाठी देखील लागणार आहेत. तर विसर्जनाचा विधी कसा असावा ते सांगते. तर श्रीमन महागणाधिपतये नमः विलेपनार्थे चंदनम समर्पयामी. त्यावेळेला आपल्याला गणपतीला गंध, चंदन हे अर्पण करायचं आहे. दुसऱ्यांदा श्रीमन महागणाधिपतये नमः अलंकारार्थे अक्षतां समर्पयामी. आपल्याला अक्षता अर्पण करायच्या आहेत. परत श्रीमन महागणाधिपतये नमः हरिद्राम कुंकुम सौभाग्यद्रव्याणि समर्पयामी. हळद कुंकू आपल्याला वाहायचं आहे. श्रीमन महागणाधिपतये नमः ऋतुकालोद्भव पुष्पम समर्पयामी. त्या गणपतीला आपल्याला फूल वाहायचं आहे. श्रीमन महागणाधिपतये नमः धूपमाघ्रपयामी. त्या गणपतीला आपल्याला अगरबत्ती ओवाळायची आहे, धूप ओवाळायचा आहे. श्रीमन महागणाधिपतये नमः दीपम दर्शयामी.
असं म्हणून आपल्याला त्या गणपतीला दीप म्हणजे दिवा ओवाळायचा आहे, धूप दीप ओवाळायचा आहे. ज्या वेळेला आपण नैवेद्य अर्पण करतो त्यावेळेला नैवेद्य गणपती बाप्पाला जेव्हा अर्पण करतो त्यावेळेला चौकोन भरीव मंडल असं तयार करायचं आणि दुर्वाने आपल्याला तो नैवेद्य गणपती बाप्पाला दाखवायचा. तो नैवेद्य मोदकाचा असू शकतो, लाडवाचा असू शकतो किंवा एखादी मिठाई असू शकते. त्यावेळेला काय म्हणायचं ते सांगते. दोन वेळेस आपल्याला हे करायचं आहे. त्या नैवेद्याभोवती दुर्वेने आपल्याला 3 वेळेस ते पाणी फिरवून घ्यायचं आहे आणि गणपतीला तो नैवेद्य अर्पण करायचा आहे. सत्यवर्तन परसिंचियामि ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपणाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समणाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा असं म्हणून ते दुर्वा गणपतीकडे ठेवायचं आहे. गणपतीकडे ठेवत असताना त्याचं देठ गणपतीकडे असेल आणि त्याची जी तो जो गवताचा भाग आहे तो आपल्याकडे असणार आहे. त्यावेळेला आपण आचमन केलेलं असतं पाण्याचं, ते तसं आपल्याला यावेळेला करायचं नाही. मंत्रपुष्पांजली अर्पण करायची. अक्षता मूर्तीवर आपल्याला टाकायचे आहेत, तर अक्षता मूर्तीवर टाकत असताना आपल्याला उजव्या हातात अक्षता घ्यायच्या आहे आणि त्यावेळेला आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तो विसर्जनाचा मंत्र आहे. यान्तु देवगणा सर्वे पूजमादाय पार्थिवम इष्टकाम समृद्ध्यर्थ पुनरपि पुनरागमनाय च असं म्हणून ती अक्षता अर्पण करायची. हा मंत्र म्हणून मूर्तीला अक्षता अर्पण कराव्यात, म्हणजे प्राणप्रतिष्ठेने आलेलं देवत्व विसर्जित होतं. यानंतर मूर्ती स्थिर आसनावरून थोडीशी पुढे सरकून ठेवावी. नंतर गणेशाचं वाहत्या पाण्यामध्ये आपल्याला विसर्जन करायचं आहे. ते तुम्ही मोठ्या, जर तुमचा गणपती जास्त मोठा असेल तर तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करा. जर तुमचा गणपती छोटा असेल तर तुम्ही घरी देखील त्याचं विसर्जन करू शकता. जर त्या जे साहित्य आहे हवनाचं वगैरे किंवा फुलं असतील ते तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता. वाहत्या पाण्यामध्ये काही अशा गोष्टी टाकायच्या नाही की ज्याने कचरा निर्माण होईल. तर झालेली सेवा ही महाराजांच्या निमरुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.